नमस्कार, सुषमा शशिकांत नहाळे, राहणार वडले वांजळे या ठिकाणी आमचा मुक्त संचार गोठा आहे. आम्ही हा दूध व्यवसाय करताना आम्हाला गोविंद डेअरी अंतर्गत कामधेनु वंश सुधार योजना या योजनेची संकल्पना त्यांनी सांगितली. या संकल्पनेमध्ये आमच्या गोट्यात त्यांनी अल्प दरात सेक्स सॉर्टेड सिमेन्स हे उपलब्ध करून दिले. हे सिमेन्स उपलब्ध करून दिल्यानंतर आमच्या गोठ्यात वेगवेगळ्या प्रकारच्या कालवडी तयार झाल्या. त्यामध्ये ज्युपिटर, टायसन, आकाशदीप, डेन्मार्कच्या वेगवेगळ्या प्रकारचे कालवडी हे उपलब्ध झाल्या. आज जे गाय कमी दूध देते त्याच जेवढी क्षमता देते त्या डबल क्षमतेने आमची उद्याची गाय तयार होणार आहे. या कामधेनु वंश सुधार योजने अंतर्गत आम्हाला जे मिळाल्यात कालवडी त्याचा फायदा तर होणारच आहे आणि म्हणजे आम्ही तर तो संकल्पनेचा फायदा तर घेतच आहोत, पण तुम्ही पण सर्वजण घ्या अशी मी विनंती करते. धन्यवाद.